नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गायत्री मात्र घर डोक्यावर घेते की मला कोणीच सांगितलं नाही, माझ्यापासून सगळ्यांनी लपून ठेवलं. तेव्हा आता तेजस आणि घरच्यांना वाटतं की वाढदिवसाबद्दलच आता हे सगळं सरप्राईज खराब करणार. तेव्हा आता गायत्री म्हणू लागते की तुम्ही सांगितलं नाही, तुम्ही आबाला स्थळ बघता आहे. तेव्हा लगेचच ती म्हणते नाही असं काही नाही, परंतु आता ती असा विषय काढते आणि आभा मात्र आता खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र आता तेजस प्रॅक्टिस करत असतो की निधीच्या आणि विनीतच्या लग्नाबद्दल मानसीला सांगायला हवं, पण आधी ते सांगू की आधी त्यांना विश करू, या गडबडीमध्ये तो विचार करत असतो नक्की करू काय. इकडे मानसी देवाकडे प्रार्थना करत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मानसीच्या वाढदिवसाची तयारी असते आणि तिची मामी तिला औक्षण करत असते. तेवढ्यात गायत्री तिथे येते आणि ती म्हणते अरे वा, आज सुनबाईंचा वाढदिवस वाटतं, पण नक्की वाढदिवसच आहे ना का लग्नाची तयारी वगैरे सुरू झाली आजच? आणि हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.